नमस्कार मंडळी, आज सिद्धेश्वर कुरळे येथे एक भव्य दिव्य एक आदत एक बैल मैदान संपन्न झालं आहे. या मैदानात रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झालेत. आणि मित्रांनो, आज एक ओपनचं सुद्धा मित्रांनो एक मैदान आहे टॉपचं. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासूर येणार का? तर मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासूर आरामावरती आहे. उद्याच्या मित्रांनो मैदानात येणार आहे. कोणतं मैदान ते सुद्धा सांगतो. तसेच मित्रांनो, आज बेंजोडचा बादशाह मथुर आणि कंदूरचा राजा एवन जोडी मित्रांनो आज आपला पळताना दिसणार आहे. अं, गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक आठवरून मित्रांनो चिठ्ठी निघाली आहे. या गटात आपल्याला मथुर पळताना दिसेल. तर आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार, तर अं, कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, उद्या पारंपरिक मैदान श्री म्हसोबा देवाच्या यात्रेनिमित्त जी बकासूरची लकी फाटी आहे, मौजे चोराडे, तालुका खटाव इथे ओपनचं मैदान मित्रांनो आहे. या मैदानात आपल्याला उद्या बकासूर पळताना दिसणार आहे. तर कशी वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.